नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण एम पी एस सी आयोगाचा अकरा जुलै दोन हजार चोवीस रोजी आलेलं जे प्रसिद्धीपत्रक आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. विषय आहे दिनांक आठ जुलै दोन हजार चोवीस रोजी आयोजित करण्यात आलेली मराठी व इंग्रजी टंकलेखन कौशल्य चाचणीसाठी अतिवृष्टीमुळे अनुपस्थित राहिलेल्या उमेदवाराकरता मराठी व इंग्रजी टंकलेखन कौशल्य चाचणी आयोजित करण्याबाबत जाहिरात क्रमांक एकशे अकरा दोन हजार तेवीस याच्या संदर्भातलं आलेलं हे एम पी एस सी आयोगाचं अपडेट आहे. तर आठ जुलै दोन हजार चोवीस रोजी आयोगामार्फत मराठी व इंग्रजी टंकलेखन कौशल्य चाचणीचे आयोजन करण्यात आले होते, परंतु त्या दिवशी मुंबई परिसरात अतिवृष्टी झाल्याने वाहतुकीच्या साधनावर परिणाम झाला होता. परिणामी सदर दिवशी चाचणीसाठी उमेदवारांना उपस्थित राहता यावे यासाठी चारही सत्राचे कौशल्य चाचणी ही नियोजित वेळेपेक्षा पंचेचाळीस मिनिटे उशिराने सुरू करण्याचा निर्णय आयोगाने घेतला होता. तरीही अतिवृष्टीमुळे अनेक उमेदवारांना चाचणीसाठी उपस्थित राहता आले नाही. त्यामुळे आठ जुलै दोन हजार चोवीस रोजी मराठी व इंग्रजी टंकलेखन कौशल्य चाचणीसाठी अनुपस्थित असलेल्या उमेदवारांना संधी देण्याच्या दृष्टीने टंकलेखन कौशल्य चाचणी पुन्हा घेण्याचा निर्णय आयोगाने घेतला आहे. सदरहू मराठी व इंग्रजी टंकलेखन कौशल्य चाचणी दिनांक तेरा जुलै दोन हजार चोवीस तिसऱ्या व चौथ्या सत्रात आयोजित करण्यात येईल. टंकलेखन कौशल्य चाचणीच्या ठिकाणाचा तपशील, उमेदवारांना विहित करण्यात आलेली वेळ त इत्यादी तपशील प्रमाणपत्राद्वारे अवगत करण्यात येईल, याची सर्व उमेदवारांनी नोंद घ्यायची. तर हे होतं एम पी एस सी आयोगाचं आलेलं अकरा जुलै दोन हजार चोवीस रोजीचं अपडेट. तर ज्या विद्यार्थ्याची टंकलेखन कौशल्य चाचणी आठ जुलै दोन हजार चोवीस रोजी होती, तर त्या सर्व विद्यार्थ्यांसाठी हे खूप महत्त्वाचं अपडेट आहे. तर तुमच्या सर्व मित्रमंडळीपर्यंत व्हिडिओची लिंक शेअर करा. ही माहिती आवडली असेल तर लाईक करा व चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.